महाराष्ट्राच्या राजकारणात काका विरुद्ध पुतण्यामधील संघर्ष नवा नाही. यातच आणखी एका पुतण्याची एंट्री झाली आहे, युगेंद्र पवार. अजितदादांना शह देण्यासाठी थोरल्या पवारांची नवी रणनीती आहे का? युगेंद्र पवार हे नाव अचानक चर्चेत का आलं? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. अजित पवारांनी काका शरद पवारांना धक्का देत थेट महायुतीसोबत संसार थाटला. पक्ष आणि चिन्हही ताब्यात घेतल्यानंतर अजितदादा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. बारामतीचा गड कोण राखणार यावर राजकीय खेळी सुरू असतानाच काका पुतण्याच्या यादीत युगेंद्र पवार हे नाव चर्चेत आलंय. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र. मंगळवारी अचानक युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांच्या बारामतीमधील कार्यालयाला भेट दिली. इतकंच काय तर युगेंद्र पवार यांनी पत्रकारांशीही संवाद साधला. यावेळी बारामती लोकसभेसाठी कोणत्या गटाच्या उमेदवाराचा प्रचार करणार असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. आता साहेब म्हणतील तसं अशी प्रतिक्रिया युगेंद्र पवार यांनी दिली आहे. युगेंद्र पवार यांचा थेट राजकारणाशी संबंध जरी नसला तरी ग्राउंड लेव्हलवर ते प्रचंड ॲक्टिव्ह असतात. परदेशातून शिक्षण घेऊन आलेले युगेंद्र पवार हे बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत. यासह विद्या प्रतिष्ठान शिक्षण संस्थेचा खजिनदार पदाची सूत्रेही त्यांच्याजवळ आहेत. शरयू ग्रुपच्या माध्यमातून युगेंद्र पवार हे व्यवसायामध्ये सक्रिय असतात. शरयू फाउंडेशनच्या माध्यमातूनच बारामती, इंदापूर आणि फलटण तालुक्यातील सामाजिक कामात त्यांनी ठसा उमटवलाय. वनीकरण, ओढा खोलीकरण, विहीर बांधून देणं यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या अडचणीही त्यांनी सोडल्या आहेत आणि शेतकऱ्यांशीही ते जोडले गेलेत. बारामती हा पवारांचा गड मानला जातो. गेली 5 दशके बारामतीत पवार पॅटर्न सुरू आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत थोरले पवारांना की धाकट्या पवारांना बारामतीकर नेमकं कुणाला पाठिंबा देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.